हॅलो, मी Manisha आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व मैत्रिणींचं खूप स्वागत आहे. तर आज आहे ना मला आमंत्रण होतं एके ठिकाणी सुवासना जेवणाचं एका ताईंनी दिलेलं होतं. तर त्यांच्या घरी आलेली बघा, दारामध्ये एकदम छान अशी मस्त रांगोळी काढलेली त्यांनी फुलांची आणि वरती पण बघा किती सजावट केलेली, म्हणजे एकदम कमी जागेमध्ये खूप खूप सारी सजावट त्यांनी केलेली आहे. आणि घराचा कोपरा न कोपरा त्या ताईंनी सजवलेला होता. तर असं कलरफुल बघायला आहे ना घर खूप छान वाटतं, खरोखर सांगते, मला तरी आवडतं. तर तिथे आलो आहेत आम्ही. तर त्यांनी ते आहे ना माहूरगडला गेल्या होत्या आणि त्यानिमित्ताने त्यांना देवीच्या म्हणजे सवाष्णी जेवू घालायच्या होत्या. तर सवाष्णींना त्यांनी 7 जणींना इथे बोलवलेलं होतं आणि त्यांचे काही पाहुणे पण होते. तर सर्व काही पूर्वतयारी ना त्यांनी स्वयंपाक वगैरे सर्व काही बनवून ठेवलेला होता आणि खूप छान अशी पूर्वतयारी म्हणजे सर्व <laughs> जिथल्या तिथं त्यांनी करून ठेवलेलं होतं. तर बघा इथे हे ब्लाऊज पीस वगैरे देण्यासाठी सुवासिनींना, त्यानंतर खोबऱ्याच्या वाट्या, त्यामध्ये हळकून सुपारी, खारीक खोबरं, म्हणजे जे काही ओटी भरण्यासाठीचं जे सामान असतं ते सर्व काही असं नियोजितपणे त्यांनी पूर्वतयारी करून ठेवली होती. तर इथं विड्याचे पानं पण त्यांनी केलेले होते तयार किंवा मागवलेले होते. सुवासिनींना जेवण झाल्यानंतर आहे ना देवीला पानाचा विडा खूप प्रिय असतो, तर देवी स्वरूपातच या सुवासिनी असतात, तर त्यांना पण हा विडा दिला जातो. तर त्यांनी ते पण आणलेले होते. आणि तर हात जोडतायत ना ह्याच त्या ताई आहेत, तर त्यांनीच आम्हाला सुवासिनी जेवायला बोलवलं. आरती झाल्यानंतर आहे ना त्यांनी ना सर्व सुवासिनींचे पाय धुतले. तर सुवासिनी जेव्हा जेवायला जाते ना तेव्हा तिचे पाय वगैरे धुतले जातात. हां, माझ्या सर्व मैत्रिणींना माहितीच असेल. तर अशा प्रकारे त्यांनी सर्वांचे पाय वगैरे धुवून घेतले. तर स्वयंपाक पण खूप सागरसंगीत केलेला होता त्यांनी. छानपैकी घट्ट मस्त अशी खीर बनवलेली होती, पुरणपोळीचा स्वयंपाक होता, कांद्याचे भजे, एक व्हेज भाजी होती, पुरी होती, कुरडई, पापडी, मेथीची भाजी, भात, सगळं काही खूप सुंदर असा स्वयंपाक त्यांनी बनवलेला होता. तर गिफ्ट म्हणून देण्यासाठी किंवा वाण म्हणून त्यांनी ना अशा पर्स आणल्या होत्या.
तर आरती झाल्यानंतर त्यांनी सर्वांना हळदी कुंकू लावलं. त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम झाला. तर जेवताना आहे ना त्यांनी प्रत्येकीच्या ताटासमोर पणतीमध्ये ना असा कापूर प्रज्वलित केला होता. तर फ्रेंड्स, मला तरी ना हे अशा सवाष्णी जेवणाचा वगैरे जो कार्यक्रम म्हणतो ना आपण, खरोखर छान वाटतो. त्यानिमित्ताने आपण रोजच्या कामातून आहे ना वेळ काढून एकमेकींच्या घरी जातो, आयतं जेवणाचा आहे ना आनंद घेतो आणि अशा ह्या चालीरीती ना ह्या कायम चालू राहायला पाहिजे असं मला वाटतं. कालांतराने ना आपण ह्या गोष्टी कुठंतरी विसरत चाललो आहे, तर आपण ह्या पुन्हा जिवंत ठेवल्या पाहिजे आणि परंपरागत आपल्या पुढच्या पिढींना देखील ह्या सांगितल्या पाहिजे. तर अशा प्रकारे ना त्यांनी सर्वांच्या ओट्या वगैरे भरल्या आणि त्यांना गिफ्ट म्हणून पर्स दिल्या आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम एकदम छान असा सुफळ संपूर्ण झाला. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद अँड बाय बाय.